रागातून ऑईलपेंट टाकून दुकानातील पाच लाखांचे कपडे खराब केले, पलूसच्या एकाला कारावास. PALUS येथे एका दुकानात चोरी व साहित्याचे नुकसान केल्याप्रकरणी न्यायालयाने एकास दोषी ठरवले. तीन वर्षांचा सश्रम कारावास व चार हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. दंड न भरल्यास एक महिना साध्या कैदेची शिक्षा सुनावलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रोहित अशोक कांबळे, वय वर्ष बत्तीस, राहणार PALUS, सध्या राहणार इस्लामपूर, तालुका वाळवा. हा दोन हजार तेरामध्ये पलूसमध्ये विजय रामचंद्र नलवडे यांच्या कपड्यांच्या दुकानात कामाला होता. त्यावेळी रोहितच्या हातातून नलवडे यांच्या मुलाच्या अंगावर रंग सांडला. नलवडे यांनी रोहित याला त्याचा जाब विचारला. त्याचा राग मनात धरून रोहितने काम सोडले. त्यानंतर महिनाभराने पुन्हा पलूसमध्ये आला. नलवडे यांच्या कापड दुकानाच्या बाजूला त्याचे रंगाचेही दुकान आहे. त्याच्या छताचा पत्रा उचकटून रोहितने आत प्रवेश केला. तेथील साहित्याची मोडतोड केली. तेथील वेगवेगळे रंग घेतले. ते कापड दुकानात जाऊन नव्या कोऱ्या कापडांवर टाकले. यामध्ये नलवडे यांचे पाच लाख रुपयांचे नुकसान झाले. जाताना रोहितने सतरा हजार रुपयांची रोकडही चोरली. याबाबत नलवडे यांनी PALUS पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी तपासाअंती PALUS न्यायालय खटला चालवला. त्यात निकाल सोमवारी लागला. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी I A Y A Khan यांनी आरोपी रोहित याला शिक्षा सुनावली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे, न्यायालयातील अंमलदार मनीषा पाटील आणि डी एम बुधावले यांनी तपास केला. Bureau report, S B N Marathi, Palus.